नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
अरे एवढा वारा वावदान मा एक फाटी तुटली नाही झाडणी.
हे बघा गोरख भाऊ, कायदेशीर कारवाई करू आपण सर्व.
हा, कायदेशीर करायची आपण.
कारवाई करू, जास्त अनलिगली जर शेत असणार ते गुन्हा दाखल करू आपण, टेन्शन काही घ्यावा नाही.
हा.
पुढे
गुन्हा वन विभागाकडे जाऊत नाही.
तो फॉरेस्ट डिपार्टमेंट वगैरे
फॉरेस्ट डिपार्टमेंट, सकाळ फॉरेस्ट डिपार्टमेंटला जाऊत ना.
लाईन चालू, लाईन चालू, मनोज वायरमन होता.
50 वर्ष जुनं झाड इथे, या झाड असं.
तुला काय म्हणते?
हा. आणि आता विचार करा, ऐका की घे, तू काय तर मी सरपंच राहील तिथे नियमानुसार काय जवळ झाड तोडतात ना, तव ही बोर्डांना डायरेक्ट वायरमन नीट हजर राहत.
आम्हाला काय बरं. वायरमॅन होते ना साहेब.
वायरमन काय?
वायरमन नाही म्हण रे ना, नाही म्हण रे आता.
हो.
थांबा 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 थांबा,
बदाने
वायरमन नीट हजर राहत.
एक मिनिट थांबा.
हा.
मनोज बदाने फोन लावा.
ऐका हो, ऐका जरासं.
मनोज बदाने बोला. अरे मालिक तरी इकडे थांब ना. मी काय मी म्हणे पत्र काय दिलं मनोज बदाने पत्र दिले.
होते होत नाही, मळ स्वतः.
हो.
अहो मी काय सांगितलं, मी काय हो.
हॅलो मनोज बदाने गावना वायरमन का? हा, अजून इज्जत कर रहे होतो आम्ही.
त्या कोणती स्थितीवर बोला कधी ती विचारा पहिलं.
दादा मी आलो होतो इथे.
बदाने दादा सांगा नाही तोडी घ्यावा असं.
मी काय अहो मी ते बोललो.
डमी लाईन काही मग पुरा झाड तोडा ना. दारा जोड झाड शेत्या तोडा ना, राहू दे ना, ते बिनकामना पैसा देणार.
बोलूच नको ना तू. तू बोलूच नको, कोणी काय बोलूच नको. तू इथेच थांब.
पूरे साफ करम, पानी भी आना है ना.
सुनील कुठे आहे रे?
काय रे डोंगर? तू कोणा डान्स योग्य का डाव?
अहो कागद घ्या की या मला पाठवलं उडी मारू दिली.
ओ साहेब, ओ साहेब, हे ते झाड तोडलं तोडलं, ते बी तोडायचं होतं त्याला. ते झाड पाहून घ्या तुम्ही. त्या म्हाताऱ्याने विरोध केला,
अहो गाडीवर उडी मारू दिली. अहो तो घरी गेला, पत्रे गेला, गाडीवर उडी मारू दिली.
गाडीवर उडी मार पळी गेला तो.
अहो सरपंच साहेब आहे ना, 20 वर्ष गावात राजकीय
अहो मी सांगून गेलो त्यांना साहेब, त्यांना म्हटलं डाळून टाका, झाड तोडू नका. पण त्याची रविवारच्या दिवशी विचार करा काहीतरी.
गाडा गेला असता आम्ही समाधान होतो, एखादा फाटा जास्त मारला असता पण बुड कोणी काढत.
हा हे बाय, परवानगी काही नाही, विचारा त्यांना कसं काय तोडलं झाड.
परवानगी आहे माझ्याकडे, मी लेटर घेऊन येतो.
लेटर आणलं मग तू परवानगी इथं पाहिजे होती.
डिकीमध्ये आहे माझं,
थांबा थांबा थांबा.
एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं.
गाडी आहे माझ्याकडे.
काय नाव तुमचं?
सोनवणे अनिल.
कुठं राहता?
मालेगाव कार्यकारी अभियंताच्या अंडरमध्ये आमचं उपविभाग आहे मालेगाव. आम्ही डिपार्टमेंटची पण परवानगी घेतो.
कार्यकारी अभियंता कोण?
डोके साहेब ते आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, पण मी सध्या सब डिव्हिजनला असतो इथं मालेगावला आणि शाखेला आहे.
आयडी कार्ड आहे का बघ?
अनिल सोनवणे. मी पाटबंधारे विभागात मालेगाव पाटबंधारे विभाग येथे आणि मोसम सहा कालवा मालेगाव या शाखेत मी सध्या आहे, कार्यरत आहे. तर हे सध्या इथं आम्ही वडगावला इथं आलो आहे. तर इथं वारुकचं झाड आहे. तर नवीन ग्रामपंचायतीची ही जी वास्तू बांधली होती तर त्याच्या अलीकडेच हे झाड आकाराने आणि विस्ताराने बेसुमार झालेले होते. तसेच त्याच्या उजव्या हाताला ही वास्तू आहे आणि डाव्या हाताला MSCBचे देखील हे जे तार गेलेले आहेत.
ते लाईन बंद आहे, खोटं बोलतोय, लाईन बंद आहे.
तार गेलेले आहे. तर मग या दृष्टिकोनातून ते आम्ही नवीन बांधलेल्या वस्तूवर जर ते झाड सध्या वादळी वारे वाहतात, पावसाचे दिवस आहेत आणि ते झाड अतिशय ठिसूळ असतं, तर ते झाड केव्हाही पडण्याची शक्यता असते. धड ते जर उजव्या हाताला पडलं असतं तर ते ग्रामपंचायतीच्या याच्यावर पडलं असतं आणि जर डाव्या हाताला पडलं असतं तर ते याच्या MSCBवर पडलं असतं तारावर. तर मग त्याच्यानुसार संभाव्य वित्तहानी व जीवितहानी होऊ नये आणि संबंधित यंत्रणा ही आमच्या विभागाकडे नुकसान भरपाईचा दावा करू नये म्हणून आम्ही ते आमच्या डिपार्टमेंटकडून फॉरेस्ट विभागाला त्या पत्रव्यवहार केलेला आहे आणि आमच्या विभागाची पण परवानगी आणि फॉरेस्ट विभागाला देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे.
बरं, तुम्ही म्हणता बरं, तुम्ही म्हणता की फॉरेस्ट कडून आम्ही परवानगी घेतलेली आहे.
अशी एकंदरीत माहिती आहे. जी.
आता आम्ही फॉरेस्टचे अधिकारी हिरे साहेबांना फोन लावला, तुम्ही पण बोलले त्यांच्याशी, तर त्यांचं म्हणणं एकच पडलं की आम्ही पावसाळ्यात परवानगी देतच नाही झाडं तोडायची.
जी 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 हां, तर वन विभागाच्या याच्यानुसार की जर पावसाळ्यात जर आपल्याला यांच्या म्हणजे खालून झाड काढण्याची परवानगी देण्यात येत नाही, परंतु जर अपवादात्मक परिस्थितीत जर वित्तहानी आणि जीवितहानी जर होत असेल तर अशा वेळेस त्याला परवानगी देता येते.
मग तुम्ही म्हणता परवानगी घेतलेली, कसं काय? 2 मिनिटं.
त्याच्यानुसार सदरचे झाड जर नवीनतम बांधलेल्या ग्रामपंचायतच्या वस्तीवर आणि हा रस्ता अत्यंत रहदारीचा आहे, मळ्यातला आहे, लहान लहान मुलं जातात, जर झाडाची फांदी तुटून किंवा आता कारण ते झाड काय मजबूत नाही, ते झाड आहे ठिसूळ झाड आहे, ते जर पडलं असतं तर मग
तुम्हाला कोणी कंप्लेंट केली होती का त्या झाडाची?
नाही. आमच्याकडे शेती रिपोर्ट आहे ते आमच्या बीट धारकाचा,
इतर ठिकाणी किती झाडं तोडली तुम्ही आतापर्यंत वर्षभरात?
आम्ही तोडले नाही. ज्या झाडामुळे वित्त आणि जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
धोकादायक जे धोकादायक ते
नाही तसं हे बघा, MSCBचे हो, MSCBचे तार जिथून जाते तेवढं नाही आहे, पण ते असं बेसुमार आणि ते असं हे वाढलेलं नाही आहे बेआकाराने.
फक्त एकच झाड होतं का? इतर ठिकाणी नाही आहे झाडं असे? बरं, आता नवीन झालेली इमारत कोणती सांगता तुम्ही?
ही वास्तू याच्यावर जर झोल गेला असता तर पडलं असं.
ही आहे.
आणि आमच्याकडे आता झाड लावण्याची पण आहे. आम्ही आता 100 रोपांची मागणी केलेली आहे वन विभागाला. जर ते आले तर आमची मोहीम आता सुरू होणार आहे झाडं लावायची.
बरं, मग आज तुम्ही रविवारचा दिवस का निवडला झाड तोडायचं?
तसं काही नाही, रविवार दिवशी त्या लोकांना रविवारी वेळ होता, ते जे तोडणार ते नाही नाही असं काही नसतं, सुट्टीवर जाता असं काही नाही.
कारण सर्व अधिकारी सुट्टीवर जातं म्हणून का? मग अहो, लोकांना चिडतील ना, काही पण करतील, तर त्याच्याकरता तुम्ही दिवस उघडले काय?
लोकांचं आता काय यस म्हणजे
तुम्ही अधिकारी आहात तरी पण काही कागद नाही, काही नाही आणि बिनधास्त तुम्ही तोडायला आलेले.
मी आणतो ना कागद, ते आमच्या डिपार्टमेंटची परवानगी. ही लाईन चालू आहे का काय नाही ते हे बघा, हे तार गेलेले आहे तिथं, बरोबर. ते आता चालू आहे का बंद आहे ते त्याच्यावर काय समजत नाही.
बरं, MSCB
बोर्डाचा लेटर होता विचारा.
पूर्ण झाड तोडशाल काय एवढे?
MSCB complaint केली होती तुमच्याकडे?
नाही, MSCBच्या माणसाला आम्ही तो बोलवलो होतो, तर ते एक मिनिट ऐकून घ्या ना.
कोण बोलाव का लगेच?
माझे बदाने साहेब आले, ते म्हणे आम्ही आणि हे बघा, हे बघा, इथं झाड पडले बघा, त्या फांद्या पडल्या बघा, म्हणजेच ते तारावर पडण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही जे झाड आवश्यक आहे ते झाड आम्ही
लगेच बोलाय. मुळात ते झाड होतच नाही.
आता तुम्ही तोडलं तरी त्या फाट्या त्याच्यावर गेलेले नाही.
पडलेले.
आता तुम्ही झाड म्हणताय की या तारांवरती कुठे पडले, पण तसं काही नाही ना.
साहेब, मुळात ते झाड आहे ना, सरपंचाने त्यांची बी शूटिंग घ्या आता.
पंचायत
सरपंच, ग्रामपंचायत वडगाव. आज इथे एक झाड, तो जुनं झाड 40-45 वर्षापूर्वीचं जुनं झाड होतं आणि लाईनला कुठलाही प्रॉब्लेम नसताना आणि ग्रामपंचायत नवीन ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीला कुठलाही प्रॉब्लेम नसताना अधिकारी म्हणून मी स्वतः असं म्हणत आहे की मी अधिकारी आहे आणि झाड तोडायला आले आणि झाड असं तोडलं की पूर्ण फाट्या पण डाळता त्यांनी पूर्ण कट केलं जमिनीपासून. तर मग हे चुकीचं पद्धतीने काम केलेलं आहे आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आणि दुर्मिळ झाड आहे, मोरुचं दुर्मिळ झाड.
अजून काही ऍड करायचं?
श्रीरामजीभाऊ शेवाळे, वडगाव उपसरपंच. ते सोनवणे म्हणून कोणी अधिकारी होते, ते आज रविवारच्या दिवशी सुट्टी असताना सुद्धा ते इथं आले आणि त्यांनी आम्हाला त्यांना विचारलं आम्ही तुम्ही झाड का तोडलं बुवा? त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे पत्र आहे की बुवा आम्ही झाड काढण्याचं आम्ही पत्र घेतलेलं आहे, आम्ही फॉरेस्टला दिलेलं आहे. त्यांच्या पाणी पुरवठा अधिकारी आपले पाटबंधारे अधिकारी मोगल साहेबांसंगे सुद्धा बोलणं झालं. मोगल साहेब सुरुवातीला सांगत होते आमच्याकडे पत्र आहे. नंतर त्यांना लक्षात आलं की बुवा हे आता वातावरण तापलेलं आहे. त्यांनी लगेच आम्हाला सांगितलं की म्हणे आम्ही कुठलीही परमिशन दिलेली नाही. सुरुवातीला ते सांगत होते आम्ही फॉरेस्टला परमिशन दिले. आम्ही फॉरेस्टचे वैभव हिरे म्हणून होते, वैभव हिरेंना पण फोन करून विचारलं. वैभव हिरे साहेबांनी सांगून दिलं की बुवा सरासर आम्ही कुठलीही परमिशन दिले नाही. त्यांनी त्यांच्या हिसाबाने झाड कापून टाकलेलं आहे आणि ते परस्पर विकून टाकणार असतील, ते आम्हाला कुठलीही कल्पना नाही, आमच्याकडे कुठलंही पत्र नाही त्याच्यामुळे. आणि ते सांगत आहे की बुवा इकडे तारा आहेत, इकडे ग्रामपंचायतीचे 12 लाख रुपये ग्रामपंचायतीला आम्ही खर्च करून ग्रामपंचायत 15 वित्तामध्ये आपलं साहेबांकडून मंजूर करून ती ग्रामपंचायत कशासाठी बांधली? ते झाड इतकं मोठं होतं, ते झाडाच्या सावलीने तिथं इतकं निसर्गरम्य वातावरण होतं, त्याच्यामुळे आम्ही ते त्याच्या 8-10 लाख रुपयाचं वॉल कंपाऊंड केलं, 12 लाख रुपयाची ग्रामपंचायत बांधली. त्या झाडासाठीच आम्ही एवढ्या लांब गावाच्या अलिप्त घेतलं होतं. आणि इथून ते तार सांगता की बुवा MSC बोर्डची लाईन गेलेली आहे. MSC board कमीत कमी इथून 200-250 फूटपर्यंत लांब आहे आणि ती लाईन इसवी काळापासून बंद आहे.
ती लाईन इसवी काळापासून बंद आहे, त्या तारांचा कुठलाही संबंध नाही. ते सुरुवातीला सांगायचे आम्ही वायरमन MEC बोर्डचे वायरमनना विचारलं, वायरमनांना पण बोलून घेतलं, ते म्हणे आम्ही कुठलीही तक्रार केली नाही, त्यांच्याकडे कुठलंही लेटर नाही आहे, काही नाही आहे. त्यांनी सरासर फक्त अधिकारी असल्याचा जोर दाखवून हे झाड खुलेआम त्यांनी विकून टाकलेलं आहे, झाडाची बळी घेतलेली आहे आणि झाड त्यांनी विकून टाकलेलं आहे.
बळी घेतली झाडाची.
कुठल्याही वरिष्ठांना अधिकाऱ्यांना विचारलं न विश्वासात न घेता डायरेक्ट विकून टाकलेलं आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
विश्वासात नाही.
गोरख शंभव शेवाळे, माजी सरपंच वडगाव. आज सकाळी जवळजवळ 7-8 वाजता इथं पाटबंधारे खात्याचा कर्मचारी म्हणत होता, पण त्यांनी ID card वगैरे काही दाखवलेलं नाही आहे. इथं झाड तोडण्यासाठी आहे, तो म्हणे डाळायचं आहे, तर मग मी त्याला सांगून गेलो, बा तो तोडू नको, वरच्या फांद्या डाळून टाक. पण मी मग शेतात माझ्या शेतीला पाणी लावलं, तर शेतात निघून गेलो. तिथून 12 वाजता मी आल्यानंतर इथं झाडं तोडून गाडी भरताना मी पाहिलं. नंतर मी सरपंच, पोलीस सरपंच, डेप्युटी सरपंच व पदाधिकारी यांना फोन करून बोलून घेतलं जागेवर. यायच्या अगोदर मी ते गाडीला लाकडं भरायचं बंद केलं. परंतु <clears throat> आता असं दिसलं तर PSIचा वडनेर PSI साहेब आलेले होते इथं आणि त्यांनी ते सांगत होते 5,000 रुपये घेऊन घ्या गावाला आणि विषय संपवा. मग कायद्यानुसार 40 वर्ष पुराणे झाड होतं आणि 40 वर्ष 50 वर्ष जगलं असतं. म्हणजे यांनी त्या झाडाचा या कर्मचाऱ्याने मर्डर केलेलं आहे, याच्यावर मर्डरचा गुन्हा दाखल व्हावा असं माझे म्हणणं आहे. शासन करोड रुपये खर्च करून झाडे लावा, झाडे वाचवा, जगवा असं करत आहे आणि हे झाडं तोडत आहेत. याच्यावर काहीतरी, आणि याने आज हे एक झाड तोडलेलं आहे, असं किती झाडं त्यांनी पाटबंधाऱ्याचे तोडले असतील, विकले असतील. आज रविवार असून याच्यामध्ये काहीतरी काळं गोरं मला दिसून आल्यानंतर मी लगेच ते सगळं बंद केलेलं आहे.
तुम्ही कोणाशी संपर्क केला होता का?
मग मी वन विभागात साहेबांशीही बोललो, आपले हिरे साहेबांशीही बोललो. हिरे साहेबांनी मी त्यांना परवानगी दिलेली नाही आहे, माझा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. पण मग आता मी साहेब आता इथं आलेले आहेत साहेब, त्यांचं नाव ते नाही सांगता, काय नाव आहे त्यांचं?
कोण आले? सोनवणे.
सोनवणे साहेब आहेत वन विभागाचे, ते पंचनामा करतायत. पण हे प्रकरण मुख्यमंत्र्यांपर्यंत मी उद्या अर्ज दाखल करणार आहे, मुख्यमंत्र्यांपर्यंत जाईल, सगळं मुख्यमंत्र्यांपर्यंत लेटर दिलं जाईल आणि याच्यावर योग्य कारवाई होऊन त्या गुन्हेगाराला अटक व्हावी, माझी हीच इच्छा आहे.